गावठी कट्टा काडतुसासह एकाला चाळीसगाव रोड चौफुली परिसरातून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घेतले ताब्यात. धुळे शहरातील चाळीसगाव रोड चौफुलीवर एका हॉटेलजवळ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने एका संशयिताला गावठी कट्ट्यासह पकडले. त्याच्याकडून 25 हजारांचा कट्टा, 2 हजाराचे जिवंत काडतुसे आणि एक दुचाकी जप्त करण्यात आली आहे. पिंपरी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथील किशोर राजेंद्र लोणे हा दहशत माजविण्याच्या उद्देशाने गावठी कट्टा घेऊन चाळीसगाव रोड चौफुली परिसरात फिरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाली. त्यानुसार चाळीसगाव रोड चौफुली परिसरातील एका हॉटेलजवळ पोलीस पथक पोचले. संशयित किशोर राजेंद्र लोणे याला ताब्यात घेत अंगझडती घेतली असता त्याच्याकडे गावठी कट्टा, दोन जिवंत काडतूस आणि एक मोटरसायकल असा 77 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच सदर गावठी कट्ट्या संदर्भात विचारपूस केली असता हा माझा मित्र नाना, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार सत्रसेन, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे याचेकडून खरेदी केला असल्याचे सांगितले आहे. तरी सदर मुद्देमाल जप्त करून चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज दिनांक 20 रोजी LCBच्या गोपनीय बातमीदारामार्फत LCB PI Shriram Pawar यांना जी माहिती मिळाली, त्या माहितीच्या आधारावरती चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमधून एक इसम नामे किशोर राजेंद्र लोणे याची झडती घेण्यात आली. तर त्या ठिकाणी तो गावठी पिस्टल आणि त्याच्यासोबत दोन जिवंत काडतूस अशा पद्धतीनं बाळगताना तो मिळून आला. सदर इसम हा राहणारा चाळीसगाव, जिल्हा जळगाव इथला असून त्याच्यावर यापूर्वी काही फौजदारी स्वरूपाचे गुन्हे आहेत का याचा पुढील तपास आम्ही करत आहोत. या अनुषंगानं PI LCB आणि त्यांची सर्व टीम या सर्वांचे मी अभिनंदन करतो आणि अशा पद्धतीची कारवाई येत्या कालावधीत विधानसभा आणि इतर निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पण अधिकाधिक पद्धतीनं होईल याकडं धुळे जिल्हा पोलीस दलाचा निश्चितपणानं कटाक्ष राहील. धन्यवाद.